नमस्कार, मी सौ मनाली महेश सावळे, Anuradha Rajadhyaksha जाग जागतिक मनाचे श्लोक स्पर्धा यात अंबज्ञ भगवद्गीता वृंदातर्फे भाग घेतला आहे. सर्वप्रथम अनुराधाताई, तुमचं खूप खूप अभिनंदन. रापाचा तुम्हाला बेस्ट एज्युकेशनल यूट्यूब चॅनलचा अवॉर्ड मिळालं त्याबद्दल. मी निवडलेला श्लोक आहे अकरावा. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. मना त्वाची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. जय जय रघुवीर समर्थ. रामदास स्वामी म्हणतात, जगी सर्व सुखी असा कोण आहे, प्रश्न विचारलेला आहे. जगात सर्व सुखी कोण आहे? तिथे दुसऱ्या ओळीत लगेचच दुसऱ्या चरणात उत्तर दिले, विचारे मना तुची शोधून पाहिजे. आपल्यालाच शोधायचे, दुसऱ्या कोणाला शोधायचं नाहीये. पुढच्या चरणात म्हणतात काय की मनात वाची रे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. आता सुख कशात आहे? सुख शोधायचं म्हटलं तर ते कुठे शोधणार? मनातच शोधायचंय, आपल्याच मनाने शोधायचंय, किंवा विचारी मनाने सुख शोधायचंय, किंवा मनाला विचारायचंय की सुख सुख कोठे आहे. विचारे मना तुची शोधून पाहे. सुखाची व्याख्या करायची झाली तर सुख हे व्यक्तिसापेक्ष आहे. मला शिकवण्यात आनंद वाटतो आणि त्या आनंदामुळे मी सुखी होते. तसंच माझी मुलगी ॲडव्हेंचर केल्यानंतर जेव्हा घरी येते तेव्हा घरचं जेवण जेवल्यानंतर तिला त्या जेवणात सुख वाटतं. म्हणजे हा सुख शब्द व्यक्तिसापेक्ष आहे. पर परमपूजनीय पांडुरंग शास्त्री आठवले म्हणतात, जगात शंभर टक्के लोक दुःखी आहेत असं जर का गृहीत धरलं तर मी सांगतो एकशे एक टक्के लोक लोक सुखी आहेत. कारण कोणालाही मरायचं नाही, सगळ्यांना जगायचं आहे, जगण्याची धडपड चालू आहे, कारण हे जग खूप सुंदर आहे. सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभो जयाजय. संत महापुरुष म्हणतात सुख आणि दुःख दोन्ही त्यांच्यासाठी समानच आहे. पण सामान्य मनाला जर सुख शोधायचं असेल तर मनाचा कौल घ्यावा लागेल. आणि हा मनाचा कौल घेताना आठवतात ते रामदास स्वामींचे मनाचे श्लोक. या मनाच्या श्लोकाचं संपूर्ण मनाचं मानसशास्त्र ह्या सगळ्या दोनशे पाच श्लोकांमध्ये रामदास स्वामींनी सांगून ठेवलंय आणि त्याचा सुंदर अर्थ अनुराधाताईंनी आपल्याला सांगितला आहे. या श्लोकाचा अर्थ सांगताना ताईंनी अनघाताई मोडकांचं एक सुंदर उदाहरण दिलं होतं आणि अनघाताईंनी सांगितलं होतं, माझे डोळे गेले, दृष्टी नाही. दृष्टिकोन, सकारात्मक दृष्टिकोन सगळ्यात महत्त्वाचा आहे. अर्धा ग्लास भरलेला आहे की अर्धा ग्लास रिकामा आहे?
सकारात्मक दृष्टिकोन असेल तर अर्धा ग्लास भरलेला आहे असंच आपल्याला वाटेल. पुन्हा कर्म करायचे, कसं करायचे? सुकृत संचित म्हणजे साठवलेलं. आणि मग आपल्या संचित कुठे साठतं? मनात साठतं. कारण आपल्याबरोबर काय येतं? आपल्याबरोबर पती पत्नी एकमेकांसोबत येत नाही किंवा आपले आई वडीलही येत नाही. जाताना आपल्यासोबत येतं ते फक्त आणि फक्त मन. आणि मग त्या मनात काय साठलेलं आहे? तर पूर्वसंचित म्हणजे कसलं? कर्माचं गाठोडं. मग कर्म कसं करायचं? सत्कर्म कुकर्म जे काही करेल त्याचा भोग आपल्याला भोगावाच लागेल, त्याची फळं आपल्याला चाखायला मिळणारच आहे. मग आपल्याला कर्म करायची आहेत आणि त्याचं जर त्याचं उत्तम फळ चाखायचं असेल तर कशी कर्म करायला पाहिजे? सत्कर्म करायला पाहिजे. आणि मग ती सत्कर्म करताना म्हणजे आपल्या मनात आपल्या विचारांची बैठक ही सत्कर्माची सद्विचारांची बैठक असली पाहिजे, तर आपण सत्कर्म करू. गीतेचा संदेश आहे, केलेले वाया जात नाही, काम करीत जा, हाक मारीत जा, मदत तयार आहे. या संदेशानुसार आपलं कर्म आपण कसं केलं पाहिजे? कृतज्ञतापूर्वक मी जिथे आहे, जशी आहे तशी मी छानच आहे, ती कृतज्ञता आपल्या मनात असली पाहिजे. आणि माझं ध्येय गाठण्यासाठी मला माझ्या मनाला सक्षम करायचंय. ते सक्षम करताना, सुदृढ करताना काय करायचंय? तर सद्विचारांची प्रसार प्रचार करायचा आहे. आणि हे सद्विचार जर का आपल्या मनात स्थिर करायचे असतील, रूढ करायचे असतील, तर आपल्याला बघायला लागेल आपल्या आजूबाजूला. एक एक उदाहरणं आपल्याला इतकी सुंदर सुंदर दिसतील. Vishwas Nangare I P S झालेत, त्यांनी सांगितले मी खूप कष्ट केले आणि त्या कष्टाचं फळ मला मिळालं. दोन वर्ष काबड कष्ट केले आणि शेवटी मला काय फळ मिळालं? तर बावीसशे स्क्वेअर फूटचा फ्लॅट मिळाला, जो मी छोट्या घरात राहत होतो. पण तेच सुख मिळण्यासाठी माझं मन मात्र निश्चयी, दृढनिश्चयी झालं पाहिजे, सक्षम झालं पाहिजे. धन्यवाद.